सोयाबीनला किमान प्रति क्विंटल साडेआठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. हे दोन विषय घेऊन आम्ही औसा तहसील कार्यालयासमोर अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलोय. आज आमरण उपोषणाचा चौदावा दिवस आहे. त्या चौदा दिवसामध्ये राज्य सरकारचे प्रतिनिधी, विरोधी पक्षातील प्रतिनिधी यांनी भेटीगाठी दिल्या. प्रामुख्यानं केंद्रातील मंत्री रामदास आठवले यांनी भेट दिली आणि आम्हाला सांगितलं की केंद्रीय कृषी मंत्र्याशी चर्चा करून हा मार्ग लवकरच मार्गी काढू. परंतु आठवले साहेबांनी दिल्लीला गेल्याच्या नंतर आठवले साहेबांना त्याचा विसर पडला असावा असं मला वाटतंय. त्यानंतर राज्याचे कृषी मंत्री यांच्यासोबत आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेच्या शिष्टमंडळाची बैठक झाली. बैठकीमध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आम्हाला आठ दिवसाचा वेळ मागितला होता. आज आठ दिवस उलटून गेले, तरीही सोयाबीन आणि कर्जमाफीबद्दल राज्य सरकार आणि राज्य सरकारचे कृषी मंत्री यांच्याकडून कुठलाही खुलासा किंवा कुठलाही निर्णय झालेला नाही. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रातला सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि सर्व शेतकऱ्यांना राज्य सरकार अतिशय वाईट परिस्थितीत ढकलून देण्याचा विचार करत आहे का काय? कारण महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये ढगफुटी झाली, शेतकऱ्यांची उभे पिकं, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, हे पिकं ढगफुटीनं वाहून गेली, शेत जमिनी खरडून गेल्या, तरीही राज्याच्या कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांबद्दल कसलीही संवेदना नाही. आणि त्याच टप्प्यामध्ये ज्यावेळेस राज्यातला शेतकरी अडचणीत आहे त्यावेळेस राज्याच्या कृषी मंत्र्याकडून त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम भरून नट्या नाचवण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला, हे दुर्दैव आहे. महाराष्ट्रातले शेतकरी कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारू इच्छित आहेत. एवढी भयावह परिस्थिती असताना राज्याचा कृषी मंत्री काय करतोय? तर सरळ सरळ ग्रामीण भाषेतल्या भागातल्या लोकांनी त्यांच्या भाषेत सांगितले की राज्याचा कृषी मंत्री बाया नाचवतोय. ज्या छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये शिवरायांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला जरी हात लावला तर त्याची गय करू नका, असं शासन छत्रपतीने राबवलं होतं. आणि त्या राज्याला असा असंवेदनशील कृषी मंत्री लाभला हे दुर्दैव आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या चौदा दिवसापासून सोयाबीनचं हे आंदोलन राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं. शेतकऱ्यांमध्ये जनजागृती झाली, तरीही सरकारनं हे आंदोलन हलक्यात घेऊन चूक केली. हे सरकारनं हलक्यात घेतलेलं शेतकऱ्यांचं आंदोलन येणाऱ्या विधानसभेला सरकारला जड जाईल. पत्रकार बांधवांना वाटेल ही राजकीय भाषा आहे, परंतु ही राजकीय नाही, ही आमच्या शेतकऱ्यांच्या कष्टाची घाम गाळलेली ही वेदना आहे आणि ही वेदना बोलते आज. त्यामुळं आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर न्याय देणारे जी लोक त्या ठिकाणी त्या प्रक्रियेत आहेत त्या लोकांना आम्हाला धडा शिकवल्याशिवाय पर्याय नाही, आमच्या पुढे दुसरा पर्याय उरलेला नाही. याचं कारण असं आहे की येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये कधीही आचारसंहिता लागू शकते आणि आचारसंहितेच्या आचारसंहिता लागल्याच्या नंतर कुठलाही शासन निर्णय होणार नाही ही खेड्यापाड्यातल्या सर्वसाधारण माणसालाही माहिती. आमची तळमळ एवढीच होती की आज प्रति प्रति एकर सोयाबीन सोयाबीनचा खर्च आहे बावीस ते चोवीस हजार रुपये, उत्पन्न निघते सहा सात क्विंटल. तुम्ही जर भाव जर देत असाल चार साडेचार हजार रुपये, केंद्र सरकारनं चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमी भाव जाहीर केला. आज बाजारामध्ये, खाजगी बाजारामध्ये भाव चालू आहे चार हजार एकोणचाळीसशे, छत्तीसशे, बेचाळीसशे मनमानी भाव आहे. यावर राज्य सरकारचा अंकुश का नाही हा मोठा प्रश्न आहे. त्या दिवशी धनंजय मुंडेंनी मला सांगितले की सगळे महाराष्ट्रभरातले जेवढे काही खरेदी केंद्र आहेत ते एक तारखेला चालू होणार आहेत. मला वाटतं आज एक तारीख आहे. सगळे खरेदी केंद्र चालू करा आणि जी तुम्ही नव्वद दिवसाची अट घातली ती नव्वद दिवसाची अट काढून टाका, ही पण आमची मागणी आहे. आणि खाजगी बाजारामध्ये जे सोयाबीन कमी भावात विकलं जातं यावरही तुमचा अंकुश असला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी. राहिला विषय दुसरा, क्रीडा मंत्री नंतर आले संजय बनसोडे, त्यांनीही मला विनंती केली उपोषण सोडण्यासंदर्भात. त्यांनीही दोन दिवसात मला वाटतं बैठक लावतो मंत्रालयात, मुख्यमंत्री, कृषी मंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सोबत. अशा शब्दात त्यांनी सांगितलं दोन दिवसात बैठक लावतो, आपल्याला तोडगा काढायचा आहे. आज पाचवा दिवस आहे त्यांनाही जाऊन. त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये काल राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री होते, त्यांना पूर्ण विषय माहिती आहे, कृषी मंत्र्यांना विषय माहिती आहे. मग तुम्ही काल उदगीरला या विषयावर का चर्चा नाही केली? मला रात्री दोन पर्यंत औशाचे आमदार अभिमन्यू पवारांकडून निरोप होते की आपली उदगीरला छावा संघटनेच्या शिष्टमंडळाची आणि आपल्या शेतकऱ्यांची शिष्टमंडळाची बैठक राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसोबत होणार आहे, कृषी मंत्र्यांसोबत होणार आहे. मग पुन्हा दोनच्या नंतर निरोप यायचे बंद झाले. यावरून लक्षात येते की राज्यातला कुठलाही मंत्री शेतकऱ्यांच्या बाबतीत संवेदनशील नाही. त्यांना वाटतंय आम्ही लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये महिन्याला दिले म्हणजे महिलांची एक प्रचंड मोठी महाराष्ट्रातली वोट बँक आम्ही आमच्या बाजूला फिक्स केली आहे. पण माझं सरकारला सांगणं आहे, तुम्ही लाडकी बहीण म्हणताय, तीच लाडकी बहीण कुणाची तरी लेक आहे, तीच लाडकी बहीण कुणाची तरी आई आहे, तीच लाडकी बहीण कुणाची तरी बायको आहे. आणि तुम्ही आता स्वयंघोषित भाऊ झालात. त्या स्वयंघोषित भावांना ती लाडकी बहीण कधी थारा देणार नाही, लक्षात घ्या. त्या लाडक्या बहिणीच्या सोयाबीनला तुम्ही भाव द्या.
तिच्या नवऱ्यावर जे कर्ज आहे, कर्जाचा डोंगर आहे, ते कर्जाचा डोंगर खाली उतरवायचं बघा, मग तुम्हाला लाडकी बहीण आशीर्वाद देईल एक वर्षात. त्यानंतर औशाचे आमदार अभिमन्यू पवार हे सुद्धा सोयाबीन परिषदेच्या केंद्राच्या चेअरमन पदावर काहीतरी आहे. त्यांनी त्यांनाही माझा सवाल आहे, तुम्ही काय केलं चौदा दिवसात? चौदा दिवसात या शेतकऱ्याच्या आंदोलनासाठी तुम्ही काय केलं? कुठला तोडगा काढला? तुमचे तर केंद्रापासून राज्यापर्यंत तुमचे सगळे धागे दोरे मिळालेले आहेत. केंद्र सरकारमधल्या मंत्र्यासोबत तुमचे चांगले संबंध आहेत, राज्य सरकारमध्ये तुमच्या तुमचे चांगले संबंध आहेत. पाठीमागे दोन हजार चौदाच्या काळात तर राज्याच्या तिजोरीची चावी तुमच्या जवळ होती. आता राज्याचे उपमुख्यमंत्री तुमचे, तुम्ही मुख्यमंत्र्याचे सेकंड आहात. त्यामुळे या भागातल्या प्रामुख्याने लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं उत्पादन अधिक आहे. तसं बघायला गेलं मराठवाडा, विदर्भ हा जो बेल्ट आहे आमचा, त्या बेल्टमध्ये सोयाबीनचं उत्पादन जास्त आहे. यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले हा माझा सवाल या ठिकाणच्या आमदारांना आहे. आणि तुम्ही सुद्धा हे आंदोलन हलक्यात घेतलं. या आंदोलनावर तुम्ही तुम्ही लोकांनी शंका घेतली. हे आंदोलन राजकीय आंदोलन असं तुम्हाला वाटतंय, परंतु एक लक्षात घ्या, चौदा चौदा दिवस स्वतःचं रक्त आटवून, कुटुंब सोडून, घरदार सोडून, लेकरबाळ सोडून कोणी बसत नाही. माझं आव्हान आहे त्यांना, दोन दिवस तुम्ही इथे बसून दाखवा आणि नंतर माझ्यावर आरोप करा. तुमचे राजकीय पोळी भाजण्यासाठी एखाद्या शेतकऱ्याचं पोरगं आंदोलन करतंय, त्याच्यावर तुम्ही आरोप करताय, हे खपवून घेणार नाही. तुम्हाला सोयाबीनचे उत्पादक शेतकरी काय मतदारसंघात आहेत ते दाखवतील. अगोदरच तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या त्या आंदोलनावर लाठीचार्ज करून प्रचंड मोठी चूक केली आहे आणि आता हे दुसरं आंदोलन आहे महाराष्ट्रातलं. तुम्ही कितीही पैसे वाटा, तुम्ही अजून कसल्याही योजना काढा, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला सोयाबीन आणि मराठ्यांचं आरक्षण हे दोनच विषय तुम्हाला या ठिकाणी जाचक ठरणार म्हणजे ठरणार आणि तुम्हाला सत्तेपासून रोखल्याशिवाय राहणार नाही, ते लक्षात घ्या.
खरं तर मी हे विषय बोलणार नव्हतो, परंतु मला माझ्या सगळ्या सहकार्याकडून ही माहिती मिळाली की आपल्यावर जाणीवपूर्वक आरोप होत चालले, तर त्या आरोपाचं खंडन करणंही गरजेचं होतं, ही माझी जबाबदारी आहे. त्यानंतर पुढची भूमिका काय, मी आज या विषयावर येऊन थांब पोहोचलोय. आज चौदावा दिवस आहे आंदोलनाचा. मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विनंतीला मान देऊन आज हे आंदोलन मी स्थगित करतोय. कारण सरकारला जर गांधीजीची भाषा कळत नसेल तर आम्हाला आता भगतसिंग झाल्याशिवाय पर्याय नाही. रस्त्यावर मैदानात उतरवून लढाई लढावं लागणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचे नेते रविकांत तुपकर यांचाही मला फोन आला की आपण मैदानातली लढाई लढू, आज चौदावा दिवस आहे. त्यांनीही विनंती केली आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये रविकांत तुपकरजी आणि आम्ही संयुक्त पत्रकार परिषद घेऊन संभाजीनगरला दोनच दिवसामध्ये आंदोलनाची दिशा ठरवून आम्ही मराठवाड्याचा दौरा करणार आहोत. हा दौरा शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आहे. त्यावेळेस ही आमच्यावर टीका होणार आहे मला माहिती आहे. हा राजकीय दौरा आहे, फलाना आहे, ढिस्ताना, लोक काही बोलतात. जरांगे पाटलावर शंका घेतली. त्यामुळे आता आम्ही ह्या विरोध दर्शवणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करून आम्ही आमचं ध्येय गाठायचं ठरवलंय आणि शेतकऱ्यांना न्याय कसा पदरात पडून द्यायचा हे ठरवलंय. म्हणून आजचं हे जे आंदोलन गेल्या चौदा दिवसापासून सुरू होतं, हे आंदोलन मी या ठिकाणी आज स्थगित करतोय. परंतु हे आंदोलन थांबलेलं नाही, मी आमरण उपोषणातून बाहेर पडतोय. परंतु उद्या दोन दिवस फक्त मी लातूर या ठिकाणी अपोलो हॉस्पिटलला उपचार घेऊन तिसऱ्या दिवशी लगेच बाहेर पडणार आहे आणि सोयाबीनचा विषय घेऊन मी पूर्ण मराठवाड्यामध्ये फिरणार. शेतकऱ्यांमध्ये जनजागृती अगोदरच झाली आहे, परंतु आणखीन तीव्रता, प्रचंड राग आहे लोकांमध्ये. न्याय मिळत नाही तोपर्यंत एकाही पुढाऱ्याला गावात येऊ द्यायचं नाही, हे शेतकऱ्यांना मी आज या पत्रकाराच्या माध्यमातून मी सांगतोय.
गावात पुढारी आला की सोयाबीनचं काय झालं, हा प्रामुख्यानं प्रश्न शेतकऱ्यांनी पुढाऱ्यांना विचारलाच पाहिजे, जेणेकरून या तुमच्या आंदोलनाची दखल राज्य पातळीवर, केंद्र पातळीवर पोहोचलीच पाहिजे. सरकारला आम्ही अनेक विषय सांगितले, कसा मार्ग काढायचा म्हणून आम्हाला विचार विचारताय. अरे तुम्ही मंत्री आहेत का कोण आहेत ही मला गोळच लागणार तुमचं. मी त्यांना सांगितलं, बाबा केंद्रानं चार हजार आठशे ब्याण्णव रुपये दिले, तुम्ही भावांतर कायद्याच्या अंतर्गत तुम्ही राज्याने काही भाव उचला ना, त्याही गोष्टीला तयार नाही. म्हणजे सरळ सरळ यांची मानसिकता आम्ही ओळखली आहे, त्यामुळेच आम्ही आज हे आंदोलन स्थगित करतोय. या लोकांकडून आता आम्हाला अपेक्षा राहिलेली नाही. आम्ही लोकांमध्ये जाऊ, जनतेमध्ये जाऊ, शेतकऱ्यांच्या दारात जाऊ आणि हे विषय सगळे समजून जाऊ. काय तुम्हाला विचारायचं?
तुम्ही तुम्ही हात लावा, तुम्ही हात लावा. तिकडे बघा. हा, एक बघू पाजवा, बघू पाजवा.
विजय कुमार गाडगे पाटील तुम आगे बढ़ो, विजय कुमार गाडगे पाटील तुम आगे बढ़ो.